नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात एकाच रात्रीत अनेक दुकानात चोरी. टिटवाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत भुरट्या चोरांनी चांगलाच उच्छाद मांडला असून रविवारी रात्री अनेक वेगवेगळ्या दुकानाचे शटर वाकवून चोरी केल्याची घटना घडली असल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. यात प्रामुख्याने हरिश्चंद्र भगवान शेलार यांचे घरांगण येथे असलेले आरुष कलेक्शन कपड्याचे दुकानातील फॉर्मल पॅन्ट व शर्ट असा एक लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल, तर गणपती मंदिर चौकातील दत्तात्रय नलावडे यांचे मेडिकल, सखाराम चौधरी व सुनील बाळूराम भोईर यांचेही दुकान चोरट्यांनी फोडून दुकानातील रोख रक्कम व माल लंपास केल्याची घटना घडल्याने व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.